धुळे महामार्गावरील महाकाळ येथे उभ्या ट्रकला भरधाव कारची धडक होऊन भीषण अपघात. बुधवार दुपारी 12 वाजण्याच्या सुमारास जालना जिल्ह्यातील महाकाल येथे सोलापूर-धुळे महामार्गावर उभ्या ट्रकला भरधाव कारने पाठीमागून धडक दिल्याने अपघात झाला आहे. कारमध्ये बसलेल्या चार जणांचा जागीच मृत्यू झाला, तर दोन जण गंभीर जखमी झाले आहेत. या अपघातात एकाच कुटुंबातील चार जणांचा मृत्यू झाला आहे. हे कुटुंब नवीन वर्षानिमित्त अक्कलकोटवरून गाणगापूरला जात होते. यावेळी महाकाळजवळ उभ्या असलेल्या ट्रकवर त्यांची ही कार आदळली. त्यामुळे हा भीषण अपघात झाला.
रस्ता मोकळा करा आता बस.